नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती अहमदपूर आवक चौदाशे एक क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे, सरसंद्र चार हजार एकशे सहा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक अकराशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पंधरा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक एकशे अकरा क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसंदर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक अठरा हजार सातशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे रुपये क्विंटल, सर्वसंदर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.